आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर, 4 मार्च रोजी मतदान होणार. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी जाहीर केलेला असून नगराध्यक्ष निवडीसाठी 4 मार्च रोजी मतदान होऊन नगराध्यक्ष निवड केली जाईल. नगराध्यक्ष अजित माने यांनी राजीनामा दिल्यानंतर नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम लागलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्याची मुदत मंगळवारी दिनांक 25 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत असणार आहे. दाखल झालेल्या अर्जाची छाननी त्याच दिवशी मंगळवारी दुपारी 2 वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. नामनिर्देशन नाकारलेल्या उमेदवारांची यादी नोटीस बोर्डावर मंगळवारी दिनांक 25 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत लावण्यात येणार आहे. अपील कालावधीचा गणना मंगळवारी सायंकाळी 5 वाजल्यानंतर होईल. अपिलाचा निर्णय अंतिम होण्याचा कालावधी शुक्रवारी दिनांक 28 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी दाखल केलेल्या अर्ज माघार घेण्यासाठी सोमवारी 3 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत मुदत असणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम मंगळवारी दिनांक 4 मार्च रोजी सकाळी 12 वाजता होणार आहे. आवश्यकता असल्यास निवडणुकीसाठी मतदान व निकाल घोषित करण्यासाठी त्याच दिवशी मंगळवारी दिनांक 4 मार्च रोजी 12 वाजल्यानंतर होईल. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.